नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला वेगळी अशी रेसिपी दाखवणार आहे. आणि या रेसिप या रेसिपीचे नाव आहे घडी. घडी म्हणतात ना याला, घडी आणि लसणाची चटणी.
घडी लसणाचीचटणी.
तर ती लसणाची चटणी कशी करायची आणि त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे सुद्धा मी दाखवणार आहे. आता इथे लसणाच्या चटणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. चार मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, कोथिंबीर आहे, मीठ आणि एक दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे घेतलेला आहे आणि एक चमचा साखर घेतलेली आहे. आता ही चटणी आमची ताई कशी करते हे मी तुम्हाला नंतर दाखवते. आता इथे लसणाच्या चटणीसाठी जे आपण साहित्य घेतले आहे ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही घडीबरोबर खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे. आणि आता इथे घडी बनवते ती. तर या घडीसाठी आपली चपातीची कणिक कशी मळतो त्या पद्धतीनेच कणिक मळून घेतलेली आहे. आणि फक्त ही पीठ लावून घडी लाटायची आहे. जसं आपण चपाती लाटतो तशीच, फक्त पातळ असं हे पान लाटून घ्यायचं आहे. त्याच्यावरती तेल घातलेलं आहे हे, जेणेकरून ते एकमेकांना चिटकू नये असं. तर अशा पद्धतीने या सर्व घड्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे या गड्या घड्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या सुद्धा आपण इडली पात्रामध्येच उकडून घेणार आहोत. तर आपण ह्या इडलीच्या पात्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे.
निवत काढून काढलंय बघ पिल्ले.
तर तुम्ही इथे घडीसुद्धा घडीसुद्धा उकडून तयार झालेली आहे. घडी आणि लसणाची चटणी खूप छान लागते. तुम्ही पण करून पहा व कमेंट बॉक्समध्ये कशी होते हे कळवायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.